अवधूत चिंतन shree gurudev datta Shri Swami Samarth. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं शरीर आणि मन दोन्ही निरोगी ठेवण्यासाठी या दत्तगुरूंचा काय उपाय असेल तर ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुमचा हा जी व्हिडिओ आहे तर तुमच्या खूप उपयोगी येईल, तर त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा. दत्तगुरूंचे तत्त्वज्ञान आहे बघा, शरीर आणि मनाचा समतोल अतिशय महत्त्वाचा आहे, कारण जर शरीर आणि मन दोन्हीही संतुलित असेल तर कोणतेही संकट आपल्याला हरवू शकत नाही. आपण एक सुखी समृद्धी जीवन जगू शकतो. बघा, आपल्या अशा स्थितीत दत्तगुरूंचे मार्गदर्शन आपल्याला निरोगी आरोग्य आणि मानसिक स्थैर्य प्राप्त करून देऊ शकतं. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये खरी समृद्धी ही केवळ धनसंपत्ती आणि ऐहिक सुखामध्ये नाही, तर शरीर मन दोन्हीही निरोगी असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि शरीर साथ देत नसेल तर नकारात्मकत्व भरलेलं आपलं असते, तर त्यामुळे खरंच जगण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. त्यामुळे शरीर आणि मन हे परस्पर संबंध आहेत. म्हणजे आपलं शरीर आणि मन यांच्यात अगदी नाजूक आणि महत्त्वाचं नातं असतं. जर मन शांत आणि सकारात्मक असेल तर शरीर निरोगी राहतं आणि आपलं, तर त्याचप्रमाणे जर शरीर निरोगी असेल तर मनातील त्याचा सकारात्मक परिणाम होतो. आधुनिक जीवनशैलीमध्ये तणाव, चिंता, अपुरी झोप, आरोग्य, आहार यामुळे समतोल बिघडतो. त्यामुळे अनेकांना मानसिक अस्थिरता, निराशा आणि शरीराचे आजार, त्रास उद्भवू शकतात. बघा, त्यामुळे आपलं शरीर निरोगी राहणं खरंच महत्त्वाचं असते. त्याचप्रमाणे आपलं मनही सकारात्मक भरलेलं असावं. मन जर आपलं खराब असेल तर त्याचा परिणाम शरीरावर होतो. त्यामुळे दत्तगुरूची शिकवणीनुसार आपल्या शरीर आणि मन या दोन्हीची निगा राखण्यासाठी साधना, नामस्मरण, योग्य आहार, सात्विक विचार आवश्यक असतात. त्यासाठी काही प्रभावी उपाय आपण बघावं लागतात. त्यासाठी आपल्याला बघूयात आपण ते दत्तगुरूंचे जे काही मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं त्यांची शिकवण, त्यांचे मार्गदर्शन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शरीर आणि मन यांचा जी समतोल आहे, जी चांगलं ठेवण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, दत्तगुरूंच्या नामस्मरणाची शक्ती. दत्तगुरू नामस्मरण शरीर आणि मन शुद्धी करण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय आहे म्हणजे नामस्मरण, जे की तुम्हाला मी नेहमी सांगत असते. नामस्मरण करणे खरंच खूप आहे, जेणेकरून आपलं मन शुद्ध राहतं आणि एकाग्रता वाढते. shree gurudev datta नामाचा सतत जप केल्याने मनातील नकारात्मकता दूर होते, विचार स्वच्छ होतात आणि आत्मविश्वास नक्कीच वाढतो. दत्तगुरूंच्या नावाचा जप केल्याने आपल्या शरीरातील ऊर्जा संतुलित राहते आणि दिवस रात्र नामस्मरण केल्याने मेंदूतील तणावग्रस्त भाग शिथिल होतो आणि शरीर अधिक ऊर्जा आणि उत्साहाने भरून जातो.
बघा, नंतरचं आहे योग आणि प्राणायाम, जी की आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण नेहमी सकाळी लवकर उठून जर प्राणायाम, व्यायाम, थोडं आपल्यासाठी वेळ जर दिला तर आपले खरंच मानसिक स्थैर्य नक्कीच वाढतं. आणि आपलं दत्तगुरूंच्या उपासना, ध्यान आणि प्राणायाम यांना खरंच खूप महत्त्व आहे. त्यामुळे योगासन आणि प्राणायाम करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे काय होतं बघा, योगाचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहे. शरीरातील ऊर्जा संतुलित राहते, मन शांत होते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, तणाव, चिंता, नकारात्मकता विचार दूर होतात. आजच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये ना खरंच आपल्याला याचे फायदे योग करणे खरंच महत्त्वाचे आहे. थोडंसं सकाळी लवकर उठून जर तुम्ही योगासन केलं आणि नित्यनेमाने जर ध्यान धारणा जर केली तर तुमचं नक्कीच आयुष्यामध्ये सकारात्मकता घडतं आहे आणि तुमचं शरीर निरोगी राहतं. योगाचे फायदे तर बघा आपल्याला आहेतच. तर सकाळी सूर्योदयाच्या वेळी प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि ध्यान केल्यास शरीर आणि मन दोन्हीही ताजेतवाने राहतात. हे नित्यनेमाने तुम्ही करा. नंतर सात्विक आहार बघा, जे आजकालचे लोक धावपळीच्या जिंदगी म्हणजे जे त्यांची असते तर त्यामध्ये काय होतं की त्यांचं नेहमी जेवण व्यवस्थित नसतं. कधी सकाळी उशिरा जेवतात किंवा सकाळी लवकर जेवत नाहीत किंवा नाश्ता उशिरा करतात. यामुळे काय होतं की शरीरावर नक्कीच परिणाम होतो. त्यामुळे निरोगी शरीर आणि शांत मनाचं रहस्य म्हणजे दत्तगुरूची शिकवणीत आहाराचं महत्त्वसुद्धा अधोरेखित आहे. जसा आहार तसा विचार, जसे भोजन तसे आचरण. या न्यायाने आपण जे अन्न ग्रहण करतो त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावरही होतो. त्यामुळे आपण नेहमी योग्य आहाराचे फायदे घेतले पाहिजे. म्हणजे शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते, पचनसंस्था चांगली राहते, मन स्थिर राहते. बघा, तिखट, तेलकट, जड अन्न टाळून सात्विक आहारावर भर द्यावा. आहारात फळ, भाज्या, दूध, पचायला हलकं अन्न असतं ते शक्यतो शाकाहारी राहण्याचा प्रयत्न करा. गुरुवारी उपवास केल्याने पचन तंत्र सुधारतं. त्यामुळे गुरुवारी नक्कीच आठवड्यातून एक दिवस उपवास करा, जेणेकरून तुमचं शरीर हलकं राहील आणि शरीरातील दोष दूर होतात. तर हे दत्तगुरू सांगतात नेहमी. तर ध्यान आणि मौन हे पण ज्याची ताकद खूप आहे. बघा, नेहमी आपण ध्यान करताना किंवा मौन हे नेमके पाळावे. दत्तगुरूंच्या उपासनेमध्ये ध्यानाला आणि मौन पाळण्याला विशेष महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे ध्यान केल्याने काय होतं बघा, ध्यान केल्याने एकदम शांत मेंदू म्हणजे होतं बघा, मन शांत होतं. त्यामुळे काय होतं की बघा, मेंदूतील तणाव कमी होतो, विचारांची गोंधळलेली स्थिती निर्माण स्थिती आत्मशक्ती जागृत होते आणि स्थिती पण चांगली होते, सकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज 10 ते 15 मिनटं ध्यान केल्याने मानसिक स्थैर्य प्राप्त होतं, शरीर निरोगी राहते. त्यामुळे ध्यान करणं खरंच महत्त्वाचं आहे. सकाळी फक्त 10 मिनटं तुम्ही ध्यान करा, ते पण तुमचं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही जर नित्यनेमाने योगासन केलं तर ही ते पण चांगलं आहे. त्यामुळे ध्यान करून योगासन केल्यावर खरंच खूप फायदा आहे आपल्यासाठी.
मौन पाळण्याचे फायदे: मानसिक थकवा दूर होतो, मन शांत राहतं, बोलण्यात संयम येतो, अंतर्मुख होऊन स्वतःला समजून घेता येतं. दर आठवड्यातून एक दिवस एक तास, 1-2 तास मौन बाळगल्यास मनातील अस्थिरता कमी होऊन आत्मविश्वास वाढतो. बघा, तुम्ही एक दिवस तरी मौन पाळून बघा, खरंच तुम्हाला खरंच खूप चांगलं वाटेल. बघा, तुम्ही मौन जर पाळलं तर नंतर तुमच्या मनातले जे काही तुमचा जी काही आत्मविश्वास ते वाढतो आणि खरंच मन शांत राहतं. तुमचं मन, आपलं कसं मन एकदम स्थिर नसतं, नेहमी मनात काही ना काही विचार असतात. त्यामुळे एक दिवस असा विचार करून बघा, आपल्याला मौन पाळायचं आहे. त्यामुळे बघा, एक दिवस तुम्ही मौन पाळून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला परिणाम नक्कीच दिसून येईल. आणि बघा, त्याच्यानंतर आहे सेवा आणि दान. शरीर आणि मन शुद्ध करणारा उपाय म्हणजे बघा, दान करणे आणि दान करणे खरंच महत्त्वाचं आहे. दत्तगुरूच्या शिकवणीनुसार सेवा आणि दान मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हा सेवा केल्याने काय होतं की आत्मिक समाधान मिळतं, मन आनंदी राहतं, अहंकार नष्ट होतो. गोमातेची सेवा, वृद्धांची सेवा करा, अन्नदान किंवा कुठल्याही प्रकारे समाजहितासाठी सेवा करा. शरीर आणि मन दोन्हीही आनंदित राहील तुम्हाला. बघा, सेवा केल्याने किंवा दान केलं करून बघा तर तुमचं बघा मन खरंच खूप छान प्रसन्न वाटेल तुम्हालाही. कारण तुमच्या हातून जेव्हा सत्कर्म घडतं तेव्हा तुम्हाला खरंच मनाला खूप शांती भेटते. नकारात्मक आणि शक्तीपासून संरक्षणासाठी दत्तगुरूंची उपासना. बघा, सर्वात सर्वात पहिलं आपण नकारात्मक गोष्टी सोडून द्यायला पाहिजे. कधी कधी मानसिक आणि शारीरिक आजार हे नकारात्मक ऊर्जेमुळे येतात आणि या ऊर्जांना दूर करण्यासाठी दत्तगुरूंची साधना अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे दररोज सकाळी संध्याकाळी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केल्यास, श्री गुरुचरित्राचे पारायण केल्यास किंवा दत्तगुरूंचे नामस्मरण केल्यास घरातील आणि शरीरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. बघा, जर मनात आपण अचानक भय, चिंता किंवा अज्ञान, भीती वाटत असेल तर बघा, श्रीदत्तांचे यंत्र घरात ठेवल्यास मानसिक शांतता मिळते. त्यामुळे श्रीदत्तांचं यंत्र मिळतं तर ते नक्की तुमच्याजवळ ठेवावे, जेणेकरून तुमची भीती दूर होईल. आणि हे यंत्र तुम्हाला ऑनलाईन मिळू शकते किंवा ऑफलाईन तुम्हाला जर तिथे पूजेचे सामान जिथे भेटतं तिथे तुम्हाला भेटेल. तर हे नक्की तुम्ही श्री दत्तात्रेयाचं यंत्र नक्कीच घरी आणा. बघा, नंतर आहे निसर्गाच्या सान्निध्यात राहावं. हे दत्तगुरूंची एक सोपी प्रभावी शिकवण आहे. बघा, आपल्याला निसर्गात नेहमी सगळ्यांना आवडतं. आपल्याला काय, तुम्हाला मला पण आपल्याला निसर्गाच्या सान्निध्यात राहायला खूप आवडतं. त्यामुळे दत्तगुरू हे स्वतः भगवंत असल्यामुळे निसर्गाशी जोडलेले आहेत. त्यांचं दर्शन जंगलामध्ये, नद्याच्या रूपाने, डोंगरामध्ये आणि पवित्र स्थळामध्येही होतं. तर बघा, दररोज तुम्हाला जर थोडा वेळ जर जमलं तर निसर्गाच्या सान्निध्यात राहून किंवा नदीच्या काठावर किंवा असं बाहेर तुम्ही जर ध्यान केलं तर निसर्गाच्या सान्निध्यात बसून तर खरंच खूप छान ध्यानधारणा होते आणि मन प्रसन्नही राहतं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तिथे जाऊनही तुम्ही ध्यान करू शकता. बघा, शरीर आणि मन यांचा समतोल राखण्यासाठी आपण दत्तगुरूंचे मार्गदर्शन अत्यंत उपयुक्त आहे. नामस्मरण, ध्यान, योग्य आहार, सेवा, सकारात्मक विचार आणि मन आणि शरीर दोन्हीही निरोगी राहतात. तर ते याच्या या व्हिडिओमध्ये बघितले. बघा, जर तुमचं मन अस्थिर असेल, मनात निराशा असेल किंवा शारीरिक त्रास सतावत असेल तर वरील उपाय नक्कीच करून पहा. दत्तगुरूंच्या मार्गावर चालल्यास निरोगी शरीर आणि शांत मनाचा अनुभव नक्कीच येईल. तर तुम्हाला मी शेवटच्या लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं दत्तगुरूंचे शिकवण, मार्गदर्शन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मन आणि निरोगी शरीर कसं ठेवायचं तर त्याबद्दल दत्तगुरूंचे हे तत्त्वज्ञान आहेत. तर याचं तुम्ही पालन जर केलं किंवा तुम्ही या व्हिडिओ जर बघून तुम्ही असे उपाय केला तर नक्कीच तुमचा फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि नक्कीच लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर. चला मग आपण छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.